C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तामसा व आष्टी जिल्हा परिषद गटातील विविध विकास कामाचे लोकार्पण सोहळा व भूमिपूजन माननीय आमदार माधवराव पाटील जवळगावकर, हदगाव हिमायतनगर मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार तामसा येथे सभामंडप, तामसा तांडा येथे सभामंडप, घोगरी येथे सभामंडप, खरटवाडी येथे सभामंडप, कुसळवाडी येथे सभामंडप, धन्याचीवाडी येथे सभामंडप, माडेगाव येथे सिमेंट रस्ता, लोहा गावातील पुलाचे काम करणे, जांभळा गावातील रस्ता व नालीचे बांधकाम करणे, जांभळा ते लोहा रस्ता नालीचे बांधकाम, शेंदन ते डाक्याची वाडी रस्त्याचे बांधकाम करणे, वाडकी फाटा ते उमरी दयाबाई फुलमोगऱ्याचे बांधकाम करणे, धोत्रा ते वाडकी फुल मोऱ्या व रस्त्याची सुधारणा करणे, चिकाळा ते तामसा रस्त्याचे काम करणे, वारकवाडी येथे रस्ता करणे, राष्ट्रीय महामार्ग ते एकराळा कृष्णापूर ते रावणगाव रस्ता व पुलाचे बांधकाम करणे, जांभळा गाव संपल्यानंतर पुलाचे बांधकाम करणे, त्याचबरोबर जांभळा ते लोहा रस्त्यावर फुल मोऱ्याचे बांधकाम करणे, तळेगाव पाटी ते तळेगाव गावाकडे जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण करणे, टाकराळा ते धानोरा फुलमोऱ्याचे बांधकाम करणे, आष्टी ते पारव रस्त्याचे रुंदीकरण व फुलमोराचे बांधकाम करणे, कोंढूर ते खरटवाडी रस्ता सुधारणा करणे इत्यादी कामाचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तामसा आष्टी गटातील कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. CT India News Hadgaon प्रतिनिधी शिवाजी.